गाईज, आज आम्ही करणार आहे मिरचीचा इथे लाल मिरचीचा ठेचा. त्यासाठी मी इथे दहा रुपयाची ही हिरवी मिरची घेतली, लाल मिरची घेतलेली आहे. तिला पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि या मिक्सर जारमध्ये मी तिला घालून घेणार आहे. डायरेक्ट मी भाजून न घेता मिक्सर जारमध्ये हिला घालून घेणार आहे. या प्रकारे मी ही मिरची घालून घेतलेली आहे. हिला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. या प्रकारे मी छान असे जाडसर वाटून घेतलेलं आहे. त्याच पॉटमध्ये मी इथून एक बारीक कापलेला कांदा घेतलेला आहे, दोन टोमॅटो घेतलेला आहे आणि एक लसूणचा गाठा घेतलेला आहे. या प्रकारे मी इथे कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि मिक्सर जारमध्ये आपल्याला हे फिरून घ्यायचं. या प्रकारे छान असं मिक्सर जारमध्ये बारीक झालेलं आहे. हे तुम्ही बघू शकता, दोन्ही मिक्सर जारमध्ये छान असे बारीक झाले. या प्रकारे मी इथे तेल घेतलेलं आहे. या प्रकारे कढई घेतली आहे. कढईमध्ये जिरं मोहरी घालून घ्यायचं आहे. या प्रकारे आपल्याला कांदा आणि याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. या प्रकारे ही कांदा आणि टोमॅटोची पेस्ट मी छान अशी परतून घेणार आहे. हिला मंद आचेवर किंवा आपण हाय फ्लेमवर हिला पलटत पलटत राहायचं आहे. यामध्ये आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये मी इथे दोन लिंबू पिळून घेणार आहे. या प्रकारे मी दोन लिंबू पिळून घेणार आहे. छान असा लिंबाचा रस आणि छान अशी टेस्ट येणार आहे. या प्रकारे आपली टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट छान झाली आहे. मी या प्रकारे हा खरडा यामध्ये घालून घेणार आहे. हे आपण मिरची लाल मिरचीला छान असं बारीक केलं होतं ते आपण यामध्ये घालून घेणार आहे. या प्रकारे आपली ठेचा हा रेडी होऊन राहिलेला आहे. आपल्याला यामध्ये दोन चम्मच दही घालून घ्यायचं. हे बघा, या प्रकारे दोन चम्मच मी इथे दही घालून घेणार आहे. तुमच्याकडे लिंबू नसेल किंवा दही नसेल तर तुम्ही लिंबाऐवजी दही घालू शकता किंवा दह्याऐवजी लिंबू घालू शकता. मी इथे दोन्ही पण घातलेलं आहे. या प्रकारे छान असा आपला टेस्टी झणझणीत अशी ही लाल मिरचीचा ठेचा रेडी झालेला आहे. तुम्ही ह्या भरणीत भरून स्टोअरसुद्धा करू शकता. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. निरनिराळ्या रेसिपीसाठी श्रीज किचनला सबस्क्राईब करा.